दुमशो त्या भोवतात त्याला. अरे अरे मार, सोड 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 सोड.
मारलं असतं की.
काठी टाक की, काठी टाकून जा पुढं. नाही, दूध तिकडं आहे. हे घे पिले. आता ये मार पिल्याला, हिऱ्याला मार.
बघू नका, काला खाल्ला मी.
जा की लावायला खाला खाली. हा, जा. नाही मारत हिरो. जा की जवळ, जा की त्याच्या.
नको.
ये. आता गाडीला मारतोय का?
नाही लागत.
हा, आहे का, मारतोय का? भीती नुसतं.
मी मारतो गाडीची.
ये.
जाऊ दे मला.
अरे ए,
जा जा. नाही तर.
ए, तिकडे ये.
कशाला पळतोयस मग?
ये ये.
चल इकडून आडी होतो आता, गोंड्याचं मार त्याला. मार ये. जा किती हिरे, हिरोला मार जा. गोंडा भाऊ जा जा, हिऱ्याला मार. दुमशो त्या भोवतात त्याला. अरे अरे मार, सोड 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 सोड.
मारलं असतं की.
हिरो का बघतो या. दे त्याच्या काना खाली दे, काना खाली दे. बघ तू मारतोय का. अरे तिकडे शिर्डी किती पळाल, त्यामुळे ते तू तसा त्याच्या पुढं पळाल्यावर काय करेल ते. हिरो ही शिंग कसं लागलं असतं, ही शिंग लागला असेल तुला. तिकडं आमचा पिल्यावर आवडतोय. ये अरे ते जे लय जमीन.